नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेडोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सेविका ताईंनो, आज 8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिवस. तर जागतिक महिला दिनाच्या माझ्या पूर्ण महाराष्ट्रातील माझ्या अंगणवाडी सेविका ताई असतील, माझ्या मदतनीस ताई असतील, माझ्या पर्यवेक्षिका मॅडम असतील, सगळ्या ताईंना आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या 3 महिन्यापासून, काही ठिकाणी 3 महिन्यापासून, काही ठिकाणी 2 महिन्यापासून, काही ठिकाणी 1 महिन्यापासून आणि आमच्याकडे 1 मार्चपासून जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जे आपल्याला ब्लेंडेड कोर्स म्हणजे आपल्याला जे प्रमाणपत्र कोर्स, आनंदी बाल शिक्षण प्रमाणपत्र कोर्स टार्स प्रकल्पाअंतर्गत जे आपल्याला सुरू झालेला आहे, ह्या कोर्सच्या माध्यमातून आपल्याला एक एक मोडूल सोडवायचे आहेत. 12 मोडूल आहेत, ते त्याचं लॉगिंग कसं करायचं हे मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं. आणि खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट होत्या की ताई, आपण ह्या कोर्सचे स्वाध्याय कसे सोडवायचे हे सांगण्याचा प्रयत्न केला. स्वाध्यायाचा अर्थ असतो की स्वतः अध्ययन करून आपल्याला ते लिहायचं असतं. पण माझ्या खूप साऱ्या ताईंची मला कमेंटच्या माध्यमातून विनंती होती, त्याच्यामुळे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जे आपलं पहिलं घटक संच आहे किंवा मोडूल आहे ते म्हणजे बाल शिक्षणाचे स्वरूप, कारण आम्हाला 1 मार्चपासून सांगितलं आणि मी 1 मार्चपासून सांगितल्यामुळे मी आत्ताच काल परवामध्ये ते पूर्ण केलेलं आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती की FRSसाठी आपल्याला खूप वेळ लागत होता, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ करू शकत नव्हते. परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी 5 प्रश्न स्वाध्यायावरचे सोडवलेले आहेत. एक प्रश्न मी सोडलेला आहे, ते देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्हाला वाटलं तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ पाहून तुम्ही लिहून देखील घेऊ शकता. तर बघा, आपल्याला पहिला प्रश्न दिलेला होता स्वाध्यायामध्ये, तुमच्या गावात कोणकोणत्या भाषा बोलल्या जातात. तुम्हाला वाटतंय मी बोलतोय तर तुम्ही ते देखील नोट डाऊन करू शकता, लिहू शकता. तर बघा, मुलांशी त्या पहिलाच प्रश्न होता की तुमच्या गावात कोणकोणत्या भाषा बोलल्या जातात ते लिहायचंय. त्याच्यानंतर मुलांशी त्यांच्या मातृभाषेत संवाद साधला तर ती प्रश्नांची उत्तरे समजून देतात, याचे कारण काय हे आपल्याला सविस्तर लिहायचं होतं. म्हणजे एकच प्रश्न होता तो. तर बघा, त्याचं उत्तर आता जे मी ते स्टडी केलं, आपल्याला हस्तपुस्तिका दिली आणि त्याच पद्धतीने आपण जे मॉड्यूल सोडवणार तर ते सोडवत असताना जर तुम्ही अचूकरित्या व्यवस्थित जर ते ऐकलं तर आपल्याला सगळ्या प्रश्नांचे उत्तर त्याच्यातच आहेत. थोडं फक्त बारकाईने तुम्हाला ऐकायचं आहे, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, स्टडी करायचं, म्हणजे नक्कीच तुमचे स्वाध्याय सुटतील. परंतु मी व्हिडिओच्या माध्यमातून स्वाध्याय हे सांगणारच आहे. आज पहिल्याच मॉड्यूलवरचा पहिला स्वाध्याय आहे. तर बघा, मी माझ्या पद्धतीने सोडवलेला आहे, मला जे वाटलं ज्या पद्धतीने मी स्टडी केलं आणि हा स्वाध्याय तयार केलेला आहे. तर बघा, याचं उत्तर दिले की आमचा खानदेश असल्यामुळे आमच्याकडे अहिराणी ही आमची अबोली भाषा आहे. खास करून आमच्याकडे अहिराणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये बोलली जाते खानदेशी जिल्हा असल्यामुळे. तर ताईंनो, अहिराणी, त्याच पद्धतीने मराठी देखील बऱ्याचशा घरांमध्ये बोलली जाते. हिंदी भाषा देखील आमच्याकडे बोलली जाते. पावरी जी भाषा आहे ती देखील बोलली जाते, कारण की पावरा म्हणजे ट्रायबल आदिवासी लोक देखील आमच्या भागात आहेत. तर ते जेवढा त्यांचा समुदाय आहे, म्हणजे आमचा गावाचा विचार केला तर आमच्या गावामध्ये जवळजवळ त्यांची 50च्या वर घरं आहेत पावरा कुटुंब, त्याच्यामुळे ते ते आपसामध्ये पावरी भाषा बोलतात. त्याच पद्धतीने काही अल्पसंख्याक म्हणजे इस्लाम धर्माचे देखील कुटुंब आहेत, तर ते हिंदी भाषा बोलतात. तर माझ्याकडे सगळ्या प्रकारचे लाभार्थी ह्या माझ्या अंगणवाडीत आहेत आणि आमच्या गावामध्ये ह्या चार भाषा ह्या बोलल्या जातात. मराठी देखील बोलणारे खूप सारे लोक आहेत, अहिराणी बोलणारे जास्त आहेत, त्याच्यानंतर हिंदी थोड्याफार प्रमाणामध्ये जेवढे 15-20 घरं आहेत तेवढ्या घरांमध्ये बोलली जाते आणि त्याच्यानंतर पावरी भाषा. आणि हे सगळे मुलं प्रामुख्याने अंगणवाडी केंद्रात येणारे आहेत. तर बघा, आपल्याला त्यांनी दुसरं त्याच्यातलाच उपप्रश्न विचारलेला होता की जर आपण त्यांच्याशी मातृभाषेमध्ये जर बोललो, अंगणवाडी सेविकाताई मराठी त्यांच्या भाषेत जर बोलली तर त्या बोलल्यानंतर ते आपल्याला समजून उत्तर देऊ शकतात, हा त्यांचा प्रश्न होता. तर कसं काय ते आपल्याला सविस्तर लिहायचं होतं. बघा, मोड्यूलमध्येच त्याचं उत्तर आहे जर तुम्ही ऐकलं तर. तर घरची भाषा आणि भाषेचं मूलभूत कौशल्य घेऊन मुलं शाळेत येतं, त्यामुळे त्याच्या भाषेतून दुसऱ्यांशी संवाद साधणे या बाबतीत मुले सक्षम असतात आणि इतरांशी अर्थपूर्ण संवाद साधू शकतात. तसेच सर्वांगीण विकासात आणि संकल्पना शिकताना लक्षात ठेवताना परिचित भाषेचे महत्त्व असतेच. यावरून म्हणता येईल त्यांच्याशी मातृभाषेत बोलावे किंवा संवाद साधावा म्हणजेच मुले विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे समजून देतात. हे आपण अशा पद्धतीने आता मी थोडक्यात लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला उत्तर देता येईल. त्याच्यानंतर 2 नंबरचा प्रश्न होता आपल्याला की तुमची अंगणवाडी व जवळची प्राथमिक शाळा यांचा विचार करून तुम्हाला जाणवलेले 5 अध्ययन दुवे लिहा. तर बघा, जिल्हा परिषदच्या जवळच्या ज्या अंगणवाड्या आहेत त्यांच्यासाठी पण आणि इतर जरी अंगणवाड्या असतील तर त्यांच्यासाठी देखील. आता माझी अंगणवाडी ह्या जिल्हा परिषद आवारातच आहे, त्याच्यामुळे मी माझे जे स्वतःची मतं आहेत किंवा जी मला जाणवली ती मी व्हिडिओच्या माध्यमातून लिहिलेली आहेत आणि तुम्हाला देखील वाटत असेल तर तुम्ही देखील तशा पद्धतीने लिहू शकता. आणि हे जे मी सांगितलेलं आहे तर ते रियालिटीमध्ये घडत असतं. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 15 ऑगस्ट म्हणजेच भारतीय स्वतंत्र दिवस ज्यावेळेस आपण साजरा करतो तर त्यावेळेस अंगणवाडीची मुलं आणि प्राथमिक शाळेची मुलं ही एकाच ठिकाणी येत असतात, त्यावेळेस त्यांचा ओळख परिचय होत असतो. त्याच पद्धतीने 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी देखील आपली अंगणवाडीची बालकं आणि प्राथमिक शाळेची बालकं ही एकत्र येत असतात.
तिसरं मी सांगितलेलं आहे 14 नोव्हेंबर म्हणजेच बालक दिवस आपण ज्यावेळेस साजरा करतो, म्हणजे आमच्या इथं हे कार्यक्रम बहुतेकदा एकत्र होत असतात. मी माझ्या परिसराचं सांगत आहे, आपलं देखील असं जर असेल तर आपलं उत्तर देखील सेम येऊ शकतं किंवा आपलं उत्तर बदलू देखील शकतं, परंतु शक्यतोवर ह्या कार्यक्रमांना आपले मुलं तिथं येत असतात. आता याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे की आपले मुलं कधी कशी त्यांच्या जवळ येतील, येत असतात, तर हे डोक्यात ठेवायचं आहे. तर 14 नोव्हेंबर म्हणजेच बालक दिन दिवशी देखील प्राथमिकची बालकं आणि अंगणवाडीची बालकं एकत्र येतात. त्यानंतर वार्षिक स्नेहसंमेलन. बघा आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की वार्षिक स्नेहसंमेलन ज्यावेळेस प्राथमिक शाळेमध्ये हा कार्यक्रम होतो त्याच्यामध्ये रंगारंग म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची गाणे घेऊन त्याच्यावर नृत्य मुलं सादर करीत असतात. तर त्यावेळेस आपली अंगणवाडीची मुलं देखील त्याच्यामध्ये सहभाग घेतात आणि त्या याच्याने ते एकत्र येतात, प्राथमिकची मुलं आणि अंगणवाडीची मुलं. आता हा सगळा माझ्या शाळेचा माझा मी अनुभव सांगत आहे, असा आपला देखील असू शकतो. त्याच्यानंतर दुसरं जर म्हटलं तर इतर सण वार उत्सव असतात, जसे की सावित्रीबाई फुले जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, त्याच पद्धतीने महात्मा गांधी जयंती असेल, वेगवेगळ्या जयंत्या येतात, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आपण घेतो, आपण वेगवेगळे दिवस देखील साजरे करतो. आणि हे करत असताना आमच्या वेळोदे गावामध्ये जिल्हा परिषदेच्याच आवारात आम्ही असल्यामुळे सगळ्या ॲक्टिव्हिटी आम्ही सगळे उपक्रम आम्ही एकत्रच घेतो. म्हणजे आमच्या मुलांना प्राथमिक शाळा आणि अंगणवाडी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भीतीयुक्त वातावरण त्यांच्यामध्ये राहत नाही. आणि त्यांचे आणखी एक जर आपण म्हटलं तर बऱ्याच अंगणवाडीतल्या मुलांचे मोठे भाऊ बहीण हे देखील प्राथमिक शाळेत आहेत आणि ते देखील अंगणवाडीत येत असतात, हे देखील त्यांच्या याच्यामध्ये जात असतात. त्याच्यामुळे अशा पद्धतीने देखील त्यांच्यामध्ये हा एक दुवा म्हणता येईल. बघा जे जे मला वाटलं ते मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बाकी तुम्ही स्वतः पण याच्यावरनं निष्कर्ष लावून स्वाध्याय लिहू शकता. खूप साऱ्या ताईंचे लिहिले गेले असतील, खूप साऱ्या ताईंचे अजून बाकी असतील. आणि ज्या यांना असं वाटतं की आम्ही 12वी 5च्या वर नाहीत, आता 10वीत, तर त्यांना देखील भविष्यामध्ये हे काम करायचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही देखील आवर्जून व्हिडिओ पहा आणि शक्य झालं तर आपल्याला ही माहिती लिहून ठेवा, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला देखील याच्यावर काम करायचं आहे. आणि आता नवीन शैक्षणिक धोरणानुसार आता या सगळ्यांसाठी हा बदल होणार आहे आणि तेच मी व्हिडिओच्या माध्यमातून वेळोवेळी सांगत असते. तर बघा हा प्रश्न तुमचा इथं पूर्ण होतो. त्याच्यानंतर प्रश्न तिसरा, आता एक प्रश्न मी ड्रॉप केलेला आहे ते देखील मी तुम्हाला सांगेल की मुलांच्या सौंदर्य दृष्टीचा विकास होण्यासाठी उपक्रम, ॲक्टिव्हिटी किंवा कृती लिहा. आता सौंदर्य विकास, आता हा नवीन शैक्षणिक धोरणानुसार आपल्या याच्यामध्ये नवीन ॲड झालेला आहे. आधी पण होता तो सौंदर्य विकास आणि सांस्कृतिक विकास, परंतु आता थोडं त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. तर याच्यातले आपल्याला 5 जे ॲक्टिव्हिटी ती आपल्याला इथं लिहायच्या आहेत. म्हणजे आपण कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटी घेतो किंवा आपल्या डोळ्यासमोर आणायचे आहेत, जर घेत नसलो तरी डोळ्यासमोर आणायचे आहेत. आपण सौंदर्य शोधू अशा गोष्टींमध्ये आपल्याला कुठल्या ॲक्टिव्हिटी करता येतील. आता हा लॉजिकचा प्रश्न आहे, तर मला जे वाटलं तर ते मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता हे माझं मत आहे, कारण की सेल्फ स्टडी स्वाध्याय स्वतः स्व अध्ययन करून करायचा आहे, त्याच्यामुळे मला जे वाटतं ते मी केलेलं आहे. बघा, आपण त्यांना खालील कृतीच्या माध्यमातून सौंदर्य दृष्टी विकास साधू शकतो, हे मी अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. तर बघा, मला 5 मी लिहून टाकलेलं आहेत. मुलांना आवडेल तसे वेगवेगळे चित्र काढण्यास सांगणे, वेगवेगळी नाणी घेऊन ती कागदावर उमटवणे, जसं आपण ठसा उमटवतो त्या पद्धतीने हे देखील आपण उमटवतो, आपल्याला म्हणजे आकारयुक्त अभ्यासक्रमात झालेला आहे. रांगोळी काढण्यासाठी सांगावे, छोट्या छोट्या रांगोळ्या सांगायच्या, नक्कीच बालकं काढतात, त्यांना आवडतं देखील. चित्रामध्ये किंवा जी आपण रांगोळी काढतो त्या रांगोळीमध्ये रंग भरण्यासाठी सांगावे. मातीपासून वेगवेगळ्या प्रकारची आवडेल त्या वस्तू बनवण्यासाठी सांगणे. म्हणजे याच्यातनं काय होणार की आपल्याला त्याच्यामध्ये कला सौंदर्य दिसण्याचा प्रयत्न होणार आहे. मला हे वाटलं, हे मी टाकलं. आता ते काय आहे आता हे मी पण सांगू शकत नाही, परंतु परीक्षका नक्कीच चेक करणार. परंतु मला असं वाटतं की हे माझं बरोबर असावं, हे माझं मत आहे. तर अशा पद्धतीने हा प्रश्न देखील संपलेला आहे. त्याच्यानंतरचा चौथा प्रश्न आहे की अध्यापनशास्त्राचा पाया ही आकृती पाहून त्या आधारे तुम्हाला समजलेला अर्थ सविस्तर लिहा. तर बघा, आपल्याला जे हस्तपुस्तिका दिली तर त्याच्यामध्ये एक आकृती दिलेली आहे आणि त्या आकृती दिलेली आहे ती आकृती बघून आपल्याला तिथं जे नावं लिहिलेले त्याच्या आधारे आपल्याला ती माहिती म्हणजे तो अर्थ समजून आपल्याला सविस्तररित्या लिहायचा आहे. तर बघा, त्याच्यामध्ये आपल्याला नियोजन दिसलं, तर बघा मी नियोजन आता मी माझ्या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला वाटतं तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता, मी काही वाचते काही वाचण्याचा हे करत नाही. बघा, अध्यापनशास्त्र आपल्याला जे सांगते ते सर्व केले तर आपण बालकांना उत्कृष्ट दर्जाचे शिक्षण देऊ शकतो. अध्यापनशास्त्र हा आधार धरूनच सर्व शैक्षणिक नियोजन घडत असते. म्हणजे नियोजनामध्ये मग आपल्याला आर्थिक नियोजन असेल, वेळेचं नियोजन असेल, वर्ग नियोजन असेल, हे तीन मुद्दे देखील त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहेत. तीन मुद्दे देखील लिहायचे, ते माझे लिहायचे राहिले, परंतु आपण ॲड करून घ्या की आर्थिक नियोजन, त्याच्यानंतर वर्ग नियोजन, असे आपले तीन वेळेचं नियोजन, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी. आता आपण जी ॲक्टिव्हिटी जे उपक्रम आपण घेणार आहोत तर त्याचे आपल्याला प्रत्येक कार्यक्रमाला आपल्याला ॲक्टिव्हिटीला 20 मिनटं, म्हणजे हे वेळेचं नियोजन झालं. मग त्याच्यानंतर आर्थिक नियोजनमध्ये मग आपल्याला त्या वस्तू काय काय लागणार आहेत त्या संदर्भातील आर्थिक नियोजन. आता वर्ग नियोजन म्हणजे तुमच्या वर्गाची व्यवस्था, पूरक वातावरण आहे का अंगणवाडीमध्ये व्यवस्थित त्या मुलांना घेण्यासाठी, तर ह्या साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये ते नियोजन आहे. किंवा आदल्या वेळेस आपल्याला किती दिवसांचं करायचं आहे, तर हा नियोजनाचा अर्थ. त्याच्यानंतर जर तिथं आपल्याला दिलेला आहे पाठ्यक्रम, सर्वप्रथम पाठ्यक्रम विकसित करावा लागतो.
याच्यामध्ये पाठ्यक्रम कोणासाठी करत आहोत, म्हणजे टार्गेट ग्रुप कोण आहे हे आधी लक्षात घ्यावे लागते. पाठ्यक्रम हा सोप्याकडून अवघडाकडे, म्हणजे सोपं आधी सांगायचं आणि त्याच्यानंतर थोडं कठीण करत जायचं, हा पाठ्यक्रम तयार असतो. त्याच्यानंतर माहीत असलेल्या आणि त्याच्यानंतर माहीत असलेल्या गोष्टी व माहीत नसलेल्या गोष्टींकडे व मूर्ताकडून अमूर्ताकडे अशा पद्धतीचा पाठ्यक्रम हा अपेक्षित आहे. म्हणजे जे मी त्या हस्तपुस्तिकेत वाचलं त्याच्यावरनं हे काढलेले आहेत पॉईंट्स आणि त्या पद्धतीने उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर तिसरा पॉईंट येतो आशय संघटन. तर पाठ्यक्रमाला अनुसरून तयार होणारा आशय मुलांपर्यंत कसा पोचवावा यासाठी विशिष्ट दृष्टिकोन ठरवणे. अध्ययन अध्यापन अध्यापन अध्ययन प्रक्रियेत पालकांचा सहभाग करता येईल अशी पुस्तके तयार करणे. म्हणजे 3 ते 6 वर्ष वयोगटासाठी पुस्तकं ही तयार करता येणार नाहीत, तर ती पुस्तकं म्हणजे ती पुस्तकं मुलांना समजणार नाही, तर ती पुस्तकं पालकांसाठी तयार केली जातील आणि पालकांचा अध्ययन अध्यापन आणि अध्ययनमध्ये ह्या प्रक्रियेमध्ये त्यांचा समावेश करता येईल आणि त्या माध्यमातून ते आपल्या बालकांना कशा पद्धतीने समजून घेतील, ते या अशा पद्धतीनं पाठ्यक्रमची निर्मिती करण्यात येणार आहे. त्याच्यानंतरचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये अध्ययनपूरक वातावरण. मग याच्यासाठी अध्ययनपूरक वातावरण असणे खूप महत्त्वाचं आहे. मग त्याच्यासाठी मुलांसाठी विविध ॲक्टिव्हिटी पुस्तके उपलब्ध असणे, तसेच म्हणजे आपल्याला मुलांना तुम्हाला माहिती की आपल्याला वेगवेगळं साधन लागतं, मग त्याची निर्मिती केली जाईल, ते उपलब्ध केले जातील. तसेच बालकांसाठी साधन साहित्य उपलब्ध करून देणे. त्याचप्रमाणे अंगणवाडी केंद्रातील भिंती बोलक्या करणे म्हणजे काय, तर अंगणवाडी भिंतीवर वेगवेगळे तक्ते, जसे की आता माझ्या अंगणवाडीत आहेत पाळीव प्राणी, जंगली प्राणी, वाहने, पक्षी, बाराखडी, अल्फाबेट असतील, आकार तक्ता असेल, रंग तक्ता असेल, भाज्या, फळे, फुलं या सगळ्यांचे तक्ते. जर तक्ते तुम्ही पेंटिंग केले असेल तर पेंटिंग, नाहीतर मग त्या भिंतीवर आपल्याला जे चार्ट्स येतात, जे पोस्टर्स येतात तर ते लावणे, म्हणजे भिंती बोलक्या करणे, जेणेकरून मूल बाळ बघेल, बालकं बघतात, मुलं बघतात आणि बघितल्यावर त्यांच्या मनामध्ये क्युरिओसिटी निर्माण होते. तर हा एक याच्यामधला एक मुद्दा मी अशा पद्धतीने स्पष्ट केलेला आहे. त्याच्यानंतर भौतिक वातावरणाचे संघटन हा देखील मुद्दा आहे. मग यामध्ये परिसर कसा असावा, म्हणजे अंगणवाडी ज्या ठिकाणी आहे तर ती अंगणवाडीचा परिसर हा अशा चांगल्या व्यवस्थित म्हणजे वातावरणाचा, परिसराचा देखील बालकांच्या मनावर खूप परिणाम होत असतो. त्याच्यामुळे ती कशा जागी असावी, म्हणजे ह्या खूप साऱ्या गोष्टी याच्यामध्ये आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला वातावरणपूरक जे वातावरण म्हणजे अंगणवाडीचा परिसर असेल, त्याच्यानंतर व्यवस्थापन असेल, तर ह्या साऱ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्या अगदी व्यवस्थित असाव्यात असं मी थोडक्यात शेवट लिहिलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपला शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे आपल्याला अंगणवाडी केंद्र म्हणजे मध्ये आपलं दैनंदिन वेळापत्रक. तर आतापर्यंतचं आपलं वेळापत्रक आणि याच्यामध्ये थोडा बदल झालेला आहे, तो मी लिहिलेला नाही आणि हा लिहिणारच आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला जो आपल्या हस्तपुस्तिकेत आहे तोच दाखवलेला आहे. अगदी त्याच पद्धतीने करायचं आहे आणि आपल्याला वाटत असेल की याच्यामध्ये काही बदल वगैरे तर आपण ते नक्कीच लिहून आपल्या परीक्षक मॅडमकडे देऊ शकतो. तर मी हे लिहिलेलं नाही, परंतु हा जवळपास आता जो नवीन तयार झालेला आहे तर अशाच पद्धतीने आहे. परंतु आपला पहिला जर तुम्ही पाहिला तर पहिला तुम्हाला माहिती होतं शारीरिक सर्वांगीण विकास, त्याच्यासाठी आपण 20 मिनटं वेळ देणे. त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती होतं मुक्त खेळ म्हणजे त्याच्यामध्ये 4 कोपरे होते, खेळघर कोपरा होता, बाहुली खेळघर कोपरा, वाचन कोपरा होता, त्याच्यानंतर बोधात्मक कोपरा होता. तर असे आपले हस्तकाम कोपरा बघा, खेळघर, हस्तकाम, बोधात्मक आणि त्याच्यानंतर वाचन कोपरा, असे 4 कोपरे अशा पद्धतीनं आपलं होतं. आता याच्यामध्ये थोडा मिक्स झालेला आहे. त्याच्यानंतर जो 2 नंबरचा होता सर्वांगीण विकास 20 मिनटं आणि त्याच्यामध्ये आपल्याला माहिती होतं प्रार्थना, चेतना, व्यायाम, त्याच्यानंतर हवामान तक्ता, ह्या गोष्टी आपल्या होत्या. आणि याच्यानंतरच्या तुम्हाला टीपीच्या ग्रुपवर तुम्ही पाहिलेले आहेत तर हे सारं होतं, परंतु याच्यामध्ये आता थोडा बदल झालेला आहे. तर ह्या पद्धतीनेच आपल्याला जसं तसं तयार करायचं. मुक्त खेळ आहे तेच आहे, त्याच्यामध्ये ते 4 कोपरे येतील, फक्त ते 30 मिनिटासाठी झालेले आहेत. आणि हा प्रार्थना, चेतना, व्यायाम याच्यात खूप सारे आहेत, बातमी सांगणे, ओळख तयार करणे, तक्ता, म्हणजे हे सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यासाठी आता 10 मिनिटं आहेत. त्याच्यानंतर छोटी छोटी सुट्टी घ्यायची आहे. त्याच्यानंतर बोधात्मक विकास, भाषा, साक्षरता विकास, म्हणजे हा सारा बदल झालेला आहे. तर अशाच असा जर तुम्ही लिहिला, तुम्हाला वाटलं फक्त याच्यासाठी दिलेला वेळ या पद्धतीने लिहिला. आता याच्यामध्ये तुम्हाला मुक्त खेळमध्ये आपल्याला ते 4 जे कोपरे आहेत ते लिहायचे आहेत आणि याच्यामध्ये हे मधला जसंच तसं राहील. तर ह्या पद्धतीने जरी वेळापत्रक तयार करून दिलं तरी चालेल. तर मी हे एवढंच मी लिहिलेलं नाही, कारण की तुम्हाला माहिती आहे की खूप लिहायला वेळ देखील लागतो FRS प्रणालीमुळे. तर मी हे नक्कीच लिहून घेणार आहे, तर आपण देखील लिहून घ्या. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पहिलं जे घटक संच आहे किंवा मोडूल आहे त्याच्यावरचं स्वाध्याय सोडवण्याच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केला. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि ताईंनो आपल्या इतर ताईंना देखील नक्कीच द्या. ज्या 10वी पास असेल त्यांनी देखील आवर्जून याचा अभ्यास करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.